नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आता सकाळचे 6 वाजलेत. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
ग कोण बघते?
मी आता इथे मळणी करायला. हात एवढं जोडून झालं काय?
हो.
काय बोलताय? सकाळी किती वाजता उठलात?
चारला.
काय बोलताय? ह, जात्यावर हे करतात काय? भात जोडतात?
हो.
काय बोलताय?
गलाल लागते ना ठेवायला.
हा, असं असं.
असा उंच आवडा असला ना की भराय भरा.
बरा, होय होय.
माणसाला खाली वाकाय नाही भेटत.
हम्म.
आता कंबर खाली काय माणसाची
होय.
खाली सोडून चढवा जायचं नाही.
हम्म.
अगं बाय, आता गडी कोण प्रत्येक करतो, प्रत्येकाचा कोण गडी मिळत नाही.
प्रत्येक जण प्रत्येकाचा.
होय ना.
हो, मग उगाच कशाला
आता स्वतःच करावं लागतं. पहिली मिळायची गडी.
मग स्वतःच आणायचा व्हायचा व्हायचा सोडायचा व्हायचा.
हा.
आता आम्ही सोडणार नाही आणखी 2 दिवस.
हा.
मग आणून आणि आमचा होतो दोन इथं ठेवणार आणून, आणि यांचा आज आहे तो तिथं ठेवणार.
हम्म.
कोण परवटायचे ना.
एक दिवस तरी आणायचं त्यांना. सगळे दोस्त एकत्र आलात तर पटकन होऊन जाईल. काय रे, आता हे एकत्र बांधताय काय आहे? चोथा आहे खालचा गलाटा गलाट
झाला आता.
नंतर गुलाला होतो आला.
गुरांना. हा हा, त्याला काय बोलतात? गलाट.
गुट गुट म्हणतात.
गुट
जरा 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 करता.
गुट. मग आता हे बांधून ठेवणार गुरांसाठी.
हो.
मे महिन्यात घालायला.
आता काय ते रानातल्या फिरून येतात नाही, ते आता खात नाही.
हा हा हा. आता घरचा खाणार नाहीत म्हणून बांधून ठेवणार मे महिन्यासाठी.
आता सुकी काडी झाली की मग घालायचं ते.
हा,
मे महिन्यात खातात.
मग बांधून झाली की,
मे महिन्यात ना.
हा.
बांधून झाली की आपोआप खातात.
हा, आता बाहेरचा हिरवा चारा भेटतो ते कसं खातील?
हो.
वाड्याकडे नेऊन टाकताय. सकाळी 4 वाजल्यापासून करताय ना? आता किती 6:30 वाजले ना? 7 वाजेपर्यंत होईल पूर्ण.
कापा येशील ना?
हा, होय होय.
कापा येतेस ना? हा, ये.
विरू येत नाही मग काय.
येऊ कसा जमलेला माणूस आहे ते काय
हम्म.
कामावली माणसं.
हम्म.
त्यांना काय बोलून उपयोग आहे?
या बायांचा घ्या आणले त्यांचा.
तुम्ही टोपली घेऊन कशासाठी आलात आहे? काय नाही त्या टोपलीतून?
गोड आणले गोड.
होय.
गोन.
गोन गोन भात भरायला.
हा.
ए लिले, ओ लिले.
नाही तसं
कुठे गेली? होय. काय तिला आज गुरा लावायचा, शोभाला गुरा लावायचा सांग.
ती शान काढून आणले बघा.
तू शेण काढाय हो, शेण काढून. हो सांग वाईट गुरा म्हणून लावून देऊ तेवढी.
आता हे भात पोत्यात भरून ठेवताय ना?
हो.
पोते भरून ठेवायचा, मग वारवायचा.
हा.
अंगणात.
वाईट गुरा लाव वाईट उडी.
हा.
काय?
कुठची टाकली?
@onereal-world. हे मी यूट्यूबसाठी बनवलंय. काय काय
ह्याला इंस्टाग्रामला टाकली.
इंस्टाग्राम टाकायचे, कालच बनवलेत ना, काल गेली ती शेतात.
अर्ध्या अर्ध्या कट करून, अर्ध्या अर्ध्या कट करून.
हा हा.
जेवायला नाही देतात का ते आता?
तरी ह्यांचं नाही टाकलंय अजून. यावर्षी भात चांगला आलंय का तुमचं?
हम्म.
तर नाही, हे नाश करतात ना असं.
नाही ना,
त्यांचा भाता नाही चांगली.
कमी आलंय ना, पाऊस भरपूर पडला,
हे नाश करतात ते रानातले. रानातले बोलतात ना ते.
आणि रानातल्या लय नाश केली ना त्यांच्या शेताचा.
रानातल्यांनी पण वाट लावली. होय ना. हे आता अशा गोणी भरून ठेवणार.
ठेवायच्या, मग चावती सराय झाली की अंगण्यात वारवायचा काय अंगणात.
हा, वारवायचे. हा हा
वारवायचं नाही तो पकडायचं.
जोडून जोडून न्यायचा ना.
हा, वारवायचं आणि पकडायचं.
कोणत्या दिवशी
डायरेक्ट ना सुट्टीत नाही भरा.
हम्म. हे बघा शेतकऱ्यांचं सोनं.
शेतकऱ्यांचं सोनं.
हम्म.
करायची.
सोन्यासाठी.
एक वर्ष थांबायला लागते.
आता इथपासून तयारी करायची आहे त्याची.
होय ना, आता हे झालं की परत सुरुवात दुसरी.
हो.
पुरा वर्षानंतर मिळतंय.
एकच पीक ना आमच्याकडे.
हा.
आमच्याकडे एकच पीक ना.
आपल्या गावाला पीक एकच.
हो, गावात हो, कोकणात ना एकच पीक, दुसरं पीक नाही.
कोकणात पीक एकच नाही. तुमच्या घाटाला दोन तीन पिकं असतात नाही?
कुठे?
घाटाला तुमच्या.
माझं कुठं घाट, मी कोकणातलीच.
तुम्ही कोकणातली?
हा, माहेर माझे चिपळूण.
चेपलोन का?
हा.
चिपळूण तर.
<laughs>
70 गुजरात, 70 गुजरात.
70 गुजरा,
70 गुजरात.
गुजरात.
70 गुजरात. बारीक भात आहे. आता याची उडवी घालणार की नाही?
हो, उडवी.
होय ना, ती कधी घालणार?
इथं उडवी घालता होती.
कधी
एकत्र या नाही बघ आता.
बोलायचं मित्रांना सगळ्यांना, चला माझ्याकडे एक एक दिवस मजा करू.
तर मित्र येत एकच बस मित्र.
हा, आणि मग त्यांना हा सगळे एकत्र मित्र आले ना ह्याचे
पार्ट्या करायची होती.
पार्ट्या करायचं असलं तर मित्र येतील.
<laughs> म्हणायचं केलं हे भाताचं झालं की मग पार्टी करूया सगळ्यांनी. वीरू पेंडे बरोबर मोज. सकाळी पहाटे 3 वाजता उठले होते. इकडे झोडतायत, ह्या इकडे सगळा कचरा काढतायत आणि हे पेंडा बांधतात. हे सकाळपासूनच हे एवढं भात, शेतकऱ्याचं सोनं. शेतात कापलेलं भिजलं ना सगळं.
हो.
भिजलं.
ते का सुकाय पण हवं ना जरा.
अहो, उचलायला टाइम तरी हवा ना.
पण आता पाऊस पडला ना काल, हो टाइमच नाही.
मग पटकन आला.
हो
हे भाडं बांधित तो 2-3 छापा आणि पर्यंत झाला गुडकन त्याला.
होय ना, आता ते भिजलेलं उचलताना लय त्रास होणार आहे.
आज
आता ऊन पडले तर काय नको.
उचलून देते आपल्या घरचं आणखी.
नाही, असं नाही यायचं. आज येणार नाही का?
लागून गेला.
हे घाणेरडा पाऊस हा.
नासाड येऊन ये.
हे
पण आता ते भिजलेलं उचलताना किती आहे, भात सांडल त्याच्यात,
तर
काय करायचं
मग नुकसान किती होणार आता.
वल्ला
विचू काट्याची भीती.
हा वल्ला तेच ना.
वल्ला.
विचू काट्याची भीती.
वरवस येतं त्याची भीती.
हो,
विचू काटो बसतो खालून ना ते.
उचलल्या भिजल्या भाताचा मनाचा मोठा ताप येतो बाई.
ते समजून उचलायला लागतं.
सुका भात बारा पडतो उचलायला. आता हे भिजल्यावर काय आहे त्याचं?
हात घालाय विचारतो.
हो तेच नाही, विंचू वगैरे चावला तर कुठं बाहेर करणार काय. नांगरचा परवडतो.
हा, आपला कधी पण लावा.
हम्म. होय, आणि नांगरणी केली की चांगली होती हो, खोलपर्यंत खोदलं जातं ना.
मग.
हो, हे काय ट्रॅक्टर
वरच्यावर असते.
माती खोलपर्यंत खोलली नाही जात ती. आणि जेवढी जास्त चांगलं नांगरणी होईल तसं भात चांगलं येतो ना.
हो.
आम्ही मला फिरवायच नाही.
हा, सगळं येतं. शेतकरी लोक आहात तुम्ही, एवढे शेताची कामं करता, बरोबर आहे.
हे बटना कशी दाबायची ती नाही समजत ना म्हणून.
हा.
बटना कशी दाबायची ती नाही समजत.
ठीक आहे, पण मी दाखवली ते पण येईल तुम्हाला.
अरे शिकली नाही ना.
हा, काय किती शिकलेत?
येईल नाही.
सगळा पोलीस तिथे सातारा.
हा.
अंगठा बाजूला आहे.
अय. <laughs>
10वी शिकले, 15वी शिकले नाही, आम्ही पहिली पण नाही.
होय काय?
त्या शाळा कुठं होती? तांबी गुरुजी असायचं.
हा.
पोरं शाळेत भरायचं आणि पान काय दस्तुरी जायचं.
काय बोलताय? <laughs>
वसावाला पान खाणार तो.
तांबेबाई तुम्हाला नसतील माहिती.
नाही माहिती.
मग यांचा बंगला कुठं होता इथं?
माझं काय, मी उशिरा माझं लग्न झालं इकडे किती.
आणि ह्या होता.
पिढीमेळ्याचा ते पिढीमेळ्याचं हॉटेल होतं बामणाचं.
हा, बामणाचं हॉटेल.
बामण बामण होता, बामण.
त्याचं हॉटेल होतं त्या
बामणांचा हॉटेल होता
हा.
तुमच्या ह्याच्यावर.
ते ना हे बनवायचं.
ते आता आम्ही राहतो तिथेच ना.
हो.
पण रेशनच्या तांदळापेक्षा गावठीच तांदूळच चांगलं माहितीये काय? मग मळणी करून झालेली आहे. मी आता चालली. चला, bye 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 bye.